हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. मी प्रीती, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
मी शीतल, मनापासून स्वागत करतो.
तर सकाळपासून काय वेळ भेटला नव्हता. आधीचं आमचं सकाळचं रुटीन पहा आणि नंतर आपण कंटिन्यू. तर छान असा इंट्रो झालेला आहे ताईंसोबत. ताईंचा कॉन्फिडन्स पहा, त्यांचा प्रत्येक गोष्टीत कॉन्फिडन्स हा हाय असतं, म्हणजे छान असं बोलतात त्या. तर इथं सकाळची लगबग चालू आहे, पीठ मळून दिलं आहे त्यांनी आणि मी इथं चपात्या बनवते. मुलांचं चाललं आहे धिंगाणं, छोटी दोन ते जरा जास्त धिंगाणा घालतात आणि मोठं एक शांत त्यांना बघत होतं. तर मस्त अशी माझी टम्म चपाती फुगलेली आहे, फुगून पार तव्याच्या खाली <laughs> गेली. तर इकडे मस्त असं चपात्या चालू आहेत. सोबत आम्ही नाश्त्याला थापुळं आणि चपाती. गावाकडे कसं पोहे वगैरे उपीट ह्यांचा नाश्ता रविवारीच असतो आमच्यात, बाकी जेवणच असतं. नाश्ता म्हणजे चपाती भाजी असं जेवणच असतं. तर इकडं थापोळ्याची तयारी केली, मस्त असं थापोळं काढलेलं आहे, हिरवी मिरची लसूण टाकून खूप भारी लागतं हे थापोळं. आणि थोडक्यात मी गावाकडच्या सगळ्या आमच्या माणसांची ओळख करून देते. तर गावाकडे जाऊबाई दीर असतात आणि त्यांची दोन मुले असतात, ईशान, हर्षल आणि सासूबाई हे गावाकडे असतात आणि आम्ही इकडे असतो. तर मस्त वाटतं असं सगळे एकत्र येऊन स्वयंपाक वगैरे बनवायला.
काय बनवताय ताई?
इथं ताई कोथिंबीर वडी बनवतात, पहा.
कोथिंबीरीची वडी. जसं बोलता तसं तुम्हाला की
वास विचारलं तसं.
काय टाकलं? आता कोथिंबीर घेतली, आता बाजरीचं पीठ घेतली.
गावाकडे कसं क्वांटिटी जास्त असते त्यामुळे. आणि ह्या वड्या आम्ही 2-3 दिवस खाल्ल्यात आणि खूप छान अशा झाल्या होत्या. तर पहा.
काय टाकते मम्मी?
बेसन पीठ आता टाकलेलं. बेसन पीठ घेतल्यावर काय होतं वाटतं, बेसन पीठ घेतलं वड्यांना
आजीकडे धर.
चिकटपणा तो.
कर बंद.
सगळीकडे मिक्स करायचे असे
मोठ्याने.
सगळे. काय वेदांत, वेदांत, काय वेदांत चालू केला होय? हो का? सगळीकडे जिरे टाकायची, त्यानंतर हळद टाकायची, अशी मिक्स करून घ्यायची चांगली. जमल ना वेदांत? कर आता बंद. पण मिरची, लसूण, जिरी टाकलेली टाकली आता.
पिल्लं घ्यायची आता काटे करून वाळल्या.
आता हे सगळीकडून मिक्स करून घ्यायचं.
त्यांनी मिशीन आणली पिल्लं काढायची.
हा हा.
तर इथं छान असं ताई पीठ मळत आहेत कोथिंबिरीचं. पाणी टाकायचं आणि थोडं असं पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं. तर इथं आत्या आम्हाला मदत करतात. निसायचं काम तर आत्याच करून देतात, त्यामुळे आमचं निम्मं काम असं हलकं होतं.
तयार झाला. मग नंतर
नंतर संपला.
काय करायचं?
मग नंतर शिजवायला घालायचं.
खायचं.
आज थांब की.
ताई बारीक बारीक असे हे करून शिजवायला घालत आहेत. तर इथं मुलांसाठी साखर चपाती बनवली, खूप छान लागते. तर सगळ्यांना नाश्ता पाणी करून इथं आम्ही दोघीजणं जेवायला बसलो. मस्त असं TV बघत बघत आमचं जेवण चाललं होतं. त्यानंतर घरातलं सर्व काही काम आवरलं आणि गॅस नीट करायला हे काका आले होते. तर गॅस थोडासा कमी चालत होता, त्यामुळे नीट करून घ्यावं म्हटलं. तर मस्तपैकी असं
इथे बघा आमच्या जाऊबाई कपडे धुवत आहेत.
त्यांचं थकले नको म्हणा. काय करते?
<laughs> आमचं वरती व्हिडिओचं एडिटिंगचं काम चाललेलं होतं, तोपर्यंत त्या कपडे घेऊन खाली आल्या. चला आता त्यांना मदत करू आपण. <laughs>
तर छान अशी मी कपडे इथं वाळत घालत आहेत. ताई धुवून देत होते आणि मी वाळत घालत होती. तर हा धोबीघाट आमचा झालेला आहे.
करून
ठीक आहे, बाय.
तर थोडा वेळ आराम केला आणि आम्ही निघालो बाजारात
आम्ही निघाले आज मंडई आणायला.
तर चला पुढचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते.
जाण्यासाठी. तर चला आमच्यासोबत आमच्या इथली मंडई दाखवते तुम्हाला.
बाय.
खूप असा मस्त फ्रेश, मला गावाकडचा भाजीपाला खूप आवडतो, कारण जरा चांगलं म्हणजे पाण्यावरचा असतो, चांगल्या पाण्यावरचा आणि छान असतो. तर त्यामुळे आणि कवळा असतो, ताजा असतो मेन म्हणजे. त्याच्या भाज्या पण छान बनतात चवीला, कारण जितक्या भाज्या फ्रेश असतील तितकं भाजीत म्हणजे चव उतरते. तर मस्त असा तुम्ही पाहू शकता इथं भोपळा वगैरे, भेंडी, तर खूप असं बऱ्यापैकी असतं आणि छान असतं.
घ्या, कसं आहे? बघ की.
तर इथं धनगरीन मावशी आम्हाला आळू देत आहेत. छान असा भाजीपाला आलेला होता आणि आता बऱ्यापैकी स्वस्तही झालाय. भेंडी पहा, गावरान मस्त अशी हाताला तिची कूस लागत होती, छान अशी भेंडी होती. तर त्यानंतर सगळं असं बाजार घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर वेळ झाली ती गुरांची, गोठ्यावरच्या कामांची. इथं पहा विहीर, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विहिरीच्या सवासणींचा व्हिडिओ दाखवलेला आहे, पाहिला नसेल तर तो नक्की पहा. तर आम्ही आता विहिरीचं बांधकाम कडेने करून घेतलेलं आहे.
ताई कुठे गेल्या बघूया आता.
सेफ्टीसाठी मुलं वगैरे असतात आणि माती जाते विहिरीत, त्यामुळे सगळ्या दृष्टीने विहिरीचं बांधकाम करून घेतलं. हे मकेचं शेत आहे आमचं.
काय चाललंय ताई? <laughs> अ ताई.
मका थोडं होतं पण आता बंद झालं थोडं.
<laughs>
वातावरण पण खूप छान असं झालं होतं, मस्त असे ढग वगैरे आले होते आणि शेतात काही का म्हणा खूप असं भारी वाटतं. तर इथं ताईंचं पटपट असं मका तोडणं चालू आहे आणि ह्याला कणसे पण लागली होती, पण कोवळी होती त्यामुळे काही तोडली नाही. तर पण गायांना कणसं खायला आवडतं, तर इथं पटपट आम्ही मका तोडून घेतो.
त्यांनी बघा केवढं मोठं वजन उचललंय.
नंतर त्या गोट्यावरचं असं सगळं आवरत होते आणि मी घरी आले. सायंकाळची दिवाबत्ती केली मस्त अशी. नंतर त्या येईपर्यंत माझं मग घरचं दिवाबत्ती, झाडलोट वगैरे, छोटे मोठे असे भांडी घासली, सगळं आवरलं आणि आत्या वगैरे ते घरी आले. मग आत्यांसाठी मस्तपैकी असा कोरा चहा बनवला. तर कोरा चहा चांगला प्यायचा, त्यामुळे पित्त वगैरे होत नाही.
हो, तुम्ही चहा पिणार आहे बाई?
त्यामुळे मला तर स्पेशली कोरा चहा आवडतो.
हो, चहा पिणार आहे का? हा.
तर इथं मस्त असं आत्या आल्यात, डबा वगैरे काढतात त्यांचा आणि त्यानंतर झाली म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ. आत्या काही आमच्या गप बसत नाही, भरपूर असं आम्हाला काम करू लागतात.
हाय करा आत्या.
म्हणजे निसायचं तर ते सगळं करून देतात. आता इथं गवारी वगैरे आम्ही गवारी निसत
आता पाय दुख.
गाईस, भाकरी खायला या.
आहोत आणि ताईंचं इकडं चालू आहे भाकरी टाकणं.
करत आहे मी.
दिसत नाही.
नको दारू. तुझ्या नादी लागले की लई काम राहतं माझं. खोल बघ. मला तर वेळ नाही करायला. तोंडाड्या दूर.
तर गावाकडं आल्यावर वेळ कुठला कुठे जातो काही समजत नाही. तर मस्त असं आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. काही काही व्हिडिओमध्ये यायला नको म्हणतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.